Makar संक्रांतीचा सण हा नवीन वर्षातील पहिलाच मोठा सण. हा स्त्री वर्गासाठी, नवदाम्पत्यासाठी तसेच लहान मुलांसाठीही हा सण फार खास असतो. या सणाबरोबर येतो हळदी कुंकू कार्यक्रम आणि बोरन्हान. बोरन्हान हे पाच वर्षापर्यंत मुलांचे केले जाते. बोरांनी घातलेली आंघोळ म्हणजेच बोरन्हान. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजेच किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हे बोरन्हान आपण करू शकतो. हे बोरन्हान का करतात? तर शिशु संस्कार म्हणून बोरन्हान हे केले जाते. या बोरन्हानाबद्दल एक आख्यायिका अशीही आहे. एक करी नावाचा राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी, वाईट विचार मुलांवर पडू नयेत म्हणून सगळ्यात अगोदर बाळकृष्णावर हे बोरन्हान केलं गेलं आणि तेव्हापासून सर्व लहान मुलांचं बोरन्हान केलं जातं असं म्हटलं जातं. शास्त्रानुसार बदलत्या वातावरणाशी नवबाळाला जुळवून घेता यावे, बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून बोरन्हान केले जाते. या काळातील फळे म्हणजेच बोरं, उसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, तिळगुळ, हरभरा, रंगबिरंगी गोळ्या, बिस्किटे, मुरमुरे अशा वस्तूंनी बाळांची आंघोळ घालतात. बोरन्हान करायचे फार सोपे आहेत. आपला परिसर स्वच्छ करावा, रांगोळी काढावी, घरामध्ये डेकोरेशन करावे, छोट्या छोट्या मुलांना बोलवावे. सिंपल डेकोरेशन करून पतंग उडवण्याचा काळ असल्याने आपण पतंगही लावू शकतो. आणि मग चटईवर टेबल ठेवावे किंवा चटईवर पाट ठेवून मुलांना काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यांना हलवाचे दागिने, मुकुट अशा प्रकारचे दागिने त्यांना परिधान करावे. मुली असेल तर त्यांना काळी फ्रॉक, परकर पोलके अशा प्रकारे वस्त्र परिधान करावे. काळा रंग हा उष्णता शोषतो म्हणून उबदार राहण्यासाठी ह्या वातावरणामध्ये काळे कपडे घालतात. हे सर्व झाल्यावर उत्सवमूर्ती बाळाचे अवक्षण करावे, पण बोरन्हान करावे, फोटो काढावेत आणि आठवणींची मनामध्ये जागा तयार करावी. या दिवशी आपण इतर लहान मुलांनाही बोलवू शकतो आणि त्यांच्यासोबतही हा कार्यक्रम आनंद आपण शेअर करू शकतो आणि सेलिब्रेट करू शकतो. अशा प्रकारे बोरन्हान हा कार्यक्रम फार सहज सोपा होण्यासारखा आहे, पटकन होण्यासारखा आहे. त्याच्यामुळे मुलांना आनंद देणाराही आहे, त्याच्यामुळं करण्यासाठी काही हरकत नाही. तर तुम्ही नक्की हा कार्यक्रम करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा and thank you for watching this video.
कसा खातोय दाखव मला, कसा खातोय शिवांश तू?
खा खा.
नाही, शिवांशला खाताच येत नाही नीट. आणि फोड लवकर लवकर, बोड बोड. ए, खा की लवकर बोर्ड. कसं खातोय तू दाखव मला.
<laughs> ए, ते पण लय छान दिसते सात जण.
लाजायचं नाही.
बाबा, हे बघा.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
भारत, पाकिस्तान, बांगलादेश.
<laughs>